घे.
त्या पायपावर बसून आहे ते. इथे फक्त गाणे होते. हे घे, लाव. चॅनल चेंज करशील तर कर. हे घे.
नाही करत. कर बंद.
काऊन बंद करू? राहू दे ना.
झालं का झालू?
कोणाला माहिती दिसत तर नाहीये सध्या.
मी गेल्याशिवाय कोणी येत नाही.
Hello guys, welcome to my live. Please लवकरात लवकर पटापट जॉईन करा.
घे रे बाबा ए सानू आहे, घे.
हॅलो गाईज, झालाय की नाही मला पण माहिती नाही आतापर्यंत.
अरे घे ना, आहे ना.
चेक कर बरं जरासं, झालाय का? So hello guys, welcome to my live परत एकदा. हाय सर, आणि पहिले जॉईन करा आणि त्यानंतर मग मी बोलते आणि मग लवकरच चालली जाते. जेवण झालंय का तोपर्यंत सर्वांनी कळवा.
ए बाबा घे ना, तसं करायचं नाही.
किडे येऊन राहिले घरात. हे सांबार किडा म्हणते तेच होय ना? छी बाबा. नाही सर, ओळखलं तर नाही.
गाणं बनवणार
तुमचा ग्रुप. अच्छा, ओके. काहीतरी आज नवीन दिसत आहे ना, त्यामुळे मी ओळखलं नसेल.
आहे ना.
ओके, परभणीवरून आहात का तुम्ही? चला, बाकीच्यांनी पण मेसेज करा तर मग मी बोलेल. जाऊ द्या, मी माझावाला बोलून घेते. सॉरी हा, मी नाही ओळखलं तर. तुमचं बहुतेक नाव चेंज झालं असेल किंवा काहीतरी झालं असेल, आयडी तुम्ही चेंज केली म्हणून नसेल ओळखलं, नाहीतर मी लक्षात ठेवते आणि ओळखते पण, असं काही नाहीये. आणि आजचं लाईव्हचं कारण, कारण का हमेशा प्रत्येकांना लाईव्हचं कारण हवं असते, तर आजचं पण लाईव्हचं कारण सचिन सर कुठून बोलत आहे, काय नाव आहे?
धनताईला दे बाकीचं उरलेलं.
नाव धनश्री आहे माझं आणि मी यवतमाळवरून बोलत आहे.
उरलेलं धनताईला दे. उरलेलं धनताईला दे.
हाय सर, विजय सर.
उरलेलं धनताईला दे.
तर चला गाईज, मी तुमच्यासाठी परत एकदा आली आहे मी हे विनंती करायसाठी. मागे पण मी तेच करून गेली आणि मला असं वाटलं की कदाचित होईल माझंवालं, म्हणजे चॅनल ग्रो होईल, पण होत नाही एवढ्यामध्ये. म्हणजे व्ह्यूज खूपच जास्त कमी दिसत आहेत. तर बस तेवढीच एक विनंती आहे का प्लीज प्लीज करून व्ह्यूज वाढवून द्या आणि खूप सारा सपोर्ट करा, कारण का मी खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते. आणि आधी जायचे, पण आता काय झालं मला पण नाही कळत आहे, चॅनल डेड झालं की काय झालंय तर काहीच समजून नाही राहिलं. आणि बस ऑप्शन फक्त एवढाच आहे, तुमचा सपोर्ट करा, कारण का व्हिडिओ दोन्ही पण राहो, असं नाही की लॉंग व्हिडिओवरच, शॉर्ट्स पण काहीच व्ह्यूज नाही चालले. तर बस फक्त एवढं म्हणणं आहे की प्लीज प्लीज सपोर्ट करा. माझे व्ह्यूज काय येत नाही मला ते कळत नाही आहे. सध्या माझ्या चॅनलचा प्रॉब्लेम आहे की कसला येतं, फ्रीज झालं असेल ताई. हो, मला पण तसंच काहीतरी वाटत आहे, चॅनल फ्रीज झालं, डेड झालं, काहीच कळत नाही आहे. पण व्ह्यूज बिलकुलच काही येत नाही. जेवढे आता माझे सबस्क्रायबर्स आहेत 10,000 आहेत, तर त्या मानाने मला व्ह्यूज असे काहीच वाटत नाही आहे. आणि सर्वांना thank you, thank you so much की 10,000 सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाले आणि thank you so much.
नाही, राहू दे.
त्या दिवशी मी हा म्हणजे करणार होती परत, मी ज्यावेळेस गेली होती त्याच्यानंतरच मला कळालं की माझे 10,000 झाले, पण मी रिटर्न आली नाही आणि दुसऱ्या दिवशी यायचं होतं, पण मी म्हटलं जाऊ दे नको, एकच वेळेस करावं म्हणून.
ए बाबा,
So thank you so much की माझेवाले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट केले.
राहू दे, झालं होते.
बट फक्त आता एवढंच आहे की व्ह्यूजसुद्धा वाढवून द्या आणि व्ह्यूज पण करत चला वेळेवरती. मी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम व्हिडिओ टाकत असते, लॉंग व्हिडिओसुद्धा टाकते, ब्लॉग वगैरे. आणि जर तुम्हाला जर दुसरे काही व्हिडिओ पाहिजे असेल ब्लॉगिंगमध्ये वगैरे, म्हणजे जे की घरचे नसेल पाहिजे, तसं पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि कोणत्या विषयावरती बोलायचं असेल ते पण सांगत चला, मी नक्की त्यावरती बनवण्याचा प्रयत्न खूप जास्त प्रमाणात करेल. आणि बस एवढंच बोलायचं होतं, बाकी काही नाही विशेष असं. कारण का नाही का व्ह्यूज नाही येत असल्यानंतर माझा मूड थोडासा ऑफ होत चालला. मी आज पण लाईव्ह करणार नव्हती, बट असं वाटलं की चला करू म्हणून, कारण काही फायदा होत नाही आपण एवढ्या मेहनतीने मग चॅनल वगैरे हे करतो आणि मग नंतर प्रॉब्लेम जाते.
हा, किसके क्या है?
अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देत आहे ना
अक्षय तृतीयेच्या thank you so much sir, आणि तुम्हाला सुद्धा अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
काय करायचं सांग, काय पाहिजे?
उत्तम कापसे सर,
हा, काय करायचं?
कुठले आहात म्हणताय का सर तुम्ही? सागर सर, तर मी यवतमाळवरून आहे.
उसका क्या कराओ? घर
हाय विठ्ठल सर. आणि जे कोणी नवीन आहे चॅनलवरती त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ प्लीज वॉच करत चला, बघत चला.
अच्छा, क्या कला? कुछ नहीं कला बेबी. ओ, ऐसा करना है. अच्छा, ऑनलाइन में ना.
कॉन्टेंट वगैरे मी आता काय शोधावं मला पण कधी कळत नाही. आता जे मी व्हिडिओ सध्या बनवते मी तेच व्हिडिओ बनवते, त्याच्या व्यतिरिक्त आता मला सध्या काही सुचत पण नाही आहे आणि मी सध्या नवीन काही करू पण नाही शकत आहे.
ले.
कॉमेडी पण व्हिडिओ बनवणं चालू आहे, सर्वच आहे. रिमिक्स बनवते मी, बट ते सध्या काही होत नाही ना, तर माझं मूड सध्या खूप जास्त अपसेटमध्ये डाऊनमध्ये चाललं आहे आणि त्यामुळे काही इच्छा पण होत नाही आहे तेवढं. हो, thank you sir, thank you Uttam sir. असाच आशीर्वाद लागो मला खरंच, आणि खूप जास्त गरज आहे मला आशीर्वादची. हो सर, मोनोटाईज होईल, मोनोटाईजचं तेवढं टेन्शन नाही आहे, होऊन जाईल. आज नाही होईल तर उद्या होईल, 1-2 महिन्यांनी होईल, एकाच वर्षांनी होईल, मला त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. बट व्ह्यूज काहीच येत नाही आणि व्ह्यूज नाही आले ना का मग मन म्हणजे असं थोडंसं मूड ऑफ होऊन जाते, असं डाऊन होऊन जाते सर्व. कारण का एक व्हिडिओ करायला खूप जास्त मेहनत लागते, ते मला समजत आहे, कळत पण आहे. त्याच्यानंतर आपलं हे जाते, वेळ पण जातो आणि एडिट वगैरे करा, सर्व गोष्टी करून पण मग आलं नाही की मग ते त्रास होतो त्या गोष्टीचा. आणि असं नाही की कॉन्टेंट वगैरे छान नाही आहे, माझे व्हिडिओ पण मला वाटते असे की मी चांगले बनवते, म्हणून म्हणजे असं नाही की खूप जास्त चांगले बनवते, आपण नॉर्मल तर चांगले बनवतेच की जेणेकरून लोक वॉच करू शकेल असे. होईल सर, तुमच्या सर्वांचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच होईल. आता मेन गरज असते ना सर, आता नंतर एकदा काय झालं तर होऊनच जाते नंतर, पण आता खूप जास्त गरज आहे सपोर्टची. चला जाऊ द्या, बाकी काय म्हणतं सर्व? तेच ना सर, मी चांगलं करते आणि माझे चांगले कॉन्टेंट पण द्यायचा प्रयत्न करते, मी चांगले व्हिडिओज पण बनवायचा प्रयत्न करते, तरी पण नाही होत ना मग कधी कधी. नाही नाही, बिलकुल नाही, हार नाही मानायची, हार नाही मानणार आहे मी, बस थोडंसं मूड ऑफ झालंय, बाकी काही नाही. Welcome to Jammu and Kashmir sister ji. Oh thank you sir.
हो हो, बिलकुल मजेत सर. सोमनाथ सर, मजेत आहे मी. जय भीम सर. बस आता त्या यशचीच वाट बघणं चालू आहे, यशाचीच वाट बघणं चालू आहे.
दे ना.
होईल होईल कधीतरी म्हणून.
अरे देवा, आता मेकअप होईल माझा.
Afan Qureshi, hello sister, hello sir. Prajwal Khedekar, hi hi hi. हा प्रज्वल, हाय. खाना खाया है आपने? हाँ, मेरा खाना हो गया, आपका हो गया? सुहास चव्हाण, जेवण झालं का?
हो.
हो सर, माझं जेवण झालंय, तुमचं झालंय का? <laughs> हो संतोष सर.
हं?
आणि हा, आणि सर्वांना अजून एक विनंती आहे की प्लीज कमेंट करत आहे का? ठीक आहे, करत चला. पण तुम्हाला जर कमेंटवरती जर रिप्लाय हवा असेल तर प्लीज सोबत सोबत लाईक पण करत चला. कारण का तुमचं लाईक जर असेल तर तुम्ही जर माझी जर कमेंट जर बघितले असेल की ज्यांचे लाईक दिसत आहे मी त्यांनाच रिप्लाय करताय. मग ते काही असो, जयभीमचा असेल तर नॉर्मल जयभीम करताय, हायचा असेल तर नॉर्मल हाय करत आहे. बट मी त्यांचेच रिप्लाय करेल ज्यांनी लाईक करणार माझ्यावाल्या या व्हिडिओला, नाही तर तिकडे जे की शॉर्ट्स वगैरे राहतात त्या व्हिडिओला.
ते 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 लावता येते. लाव.
तर लाईक पण सोबत सोबत करत चला, फक्त व्ह्यूज नका करत चालू करत जाऊ, तर सोबत लाईक पण करून देत चला. प्रज्वल सर हाय.
नाही, मी नाही लावत, तू लावून झालं.
नाना उकले उकले, हाय सर.
ठेवून दे मग. नेऊन ठेवून दे तिकडे.
नाही सर, माझ्याकडून काही प्रेरणा नाही, मला तुमच्याकडूनच सपोर्टची गरज आहे, म्हणून मी आजचा लाईव्ह केलाय. आजचा चर्चेचा विषय हाच आहे की सपोर्ट करा म्हणून बस, आणि माझे व्हिडिओ वॉच करत चला म्हणून, आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि सोबतच कमेंट पण करत चला. काही प्रश्न असेल तरी पण फक्त कमेंट नका करत चलू, कमेंट सोबत सोबत लाईक पण करत चला बस. कारण का रिप्लाय जर हवा असेल तर ते.
जा नंतर
Hi hi sir.
तुला बी नाही लावता येत तुला.
मी ठीक आहे सर. अक्षय पाटील सर, मी ठीक आहे. No reply but why? Sir, me reply करत असते. मी तेच सांगत आहे, मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय वगैरे करते, पण त्याच कमेंटला करते. शॉर्ट्सवरती वगैरे आले तर ज्या कमेंटला मला लाईक करून दिसतात ते, कारण का मी व्हिडिओ बनवते आणि तुम्ही कमेंट करता पण लाईक नाही करत, याचा तर तुम्ही व्हिडिओ बघत आहे, मग लाईक करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, तर सोबत सोबत लाईक पण करून देत चला. आणि एका लाईकनी मला सपोर्ट भेटते, मला चांगलं वाटते त्यामुळे. बाकीच्या याच्यावरती लाईक असतात आणि मग व्हिडिओला लाईक नाही आले आणि व्ह्यूज जर राहिले, आता मग होत आहे असं की व्ह्यूज आहे 9-10 हजार पण सध्या व्ह्यूज आहे व्हिडिओला, पण मग नंतर काय होते असं की लाईक म्हटलं तर काही दिसत नाही, 100 सुद्धा लाईक नसते. मग तशानी पण अजून हे होऊन जाते ना, म्हणून असे म्हणते मी की सोबत सोबत लाईक पण करत चला व्हिडिओ बघतात तर. अच्छा, किस टॉपिक पे? सर मैं शॉर्ट्स वीडियो बनाती हूँ, मतलब ऐसा कोई टॉपिक नहीं है, जनरल. और अभी मेरा जो चैनल है तो है ब्लॉगिंग का, तो मैं मेरे वाले घर के डालती हूँ ब्लॉग चैनल, Family vlogs.
तसं नसेल.
Pundalik sir, कसे आहात? छान आहो सर, तुम्ही कसे आहात?
हो ना.
सोमनाथ सर, आता ती तुमची इच्छा, तुम्हाला वाटते ते तुम्ही करायचं, मला जे वाटते मी तेच सांगत आहे बस, बाकी दुसरं काहीच नाही. कोणाला काही जबरदस्ती नाहीये, कोणी करू पण शकत नाही, बरोबर आहे ना?
ए बाबा, सोबत नाही करायचं आम्ही.
आता डायरेक्टली बोलायचं म्हणजे असं की बाकीच्या व्हिडिओवरून वगैरे नाही बोलताय तर लाईव्हवरून डायरेक्टली बोलू शकतो, म्हणून मग मी डायरेक्टली लाईव्हवरती येऊन सांगत असते जर माझे काही प्रॉब्लेम असेल तर, आणि तुमच्याकडून काही जर सपोर्टची गरज असेल तर बस. नाही करत तर नका करू, तसं काही नाहीये. हां तेच. हो हो सर, जेवण झालंय माझं, तुमचं झालंय का?
लाईव्हला पण लाईक करून देत चला. लाईव्ह पण आहे तर लाईव्हला पण करून देत चला. आता अजून म्हणसाल कशाला गरज आहे लाईकची. माझं गाव यवतमाळ आहे पुंडलिक सर. झालंय का मेसेज? झाले असेल तर सांगा. मी माझावाला लाईव्ह ऑफ करून देते. आणि बस लास्टला अजून एक विनंती, please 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 support करत चला, बाकी काहीच प्रॉब्लेम नाहीये.
झाला? झाला छान लावून दिला.
आणि सोबत सोबत लाईक पण करत चला. सो आता होत आहे 9:30 होतच आहे म्हणा, तर अजून काय वेळ घ्यायचा आहे. तर गुड नाईट गाईज, सर्वांना गुड नाईट. हो हो बिलकुल बिलकुल, जा जा. मी पण तेच म्हणताय, सर्वांना गुड नाईट, बाय. तुमचे नाव पण कधी कधी मला ना वाचायला म्हणजे तर अजबच वाटते, त्रासच जाते. हो हो मी पण जाते सर, तुम्ही जा, तुम्ही झोपून जा, मी जाते ना माझ्या वेळेनी. लावणं चालू आहे का सर्व? अरे वा.
तुला लावून पाहिजे का?
नाही. झालाय सर माझं झालं बोलून. तुम्ही पुष्कळ लेट आले आहेत.
बोटाने नाही करायचं.
चला तर मग जाऊ द्या. मी वाट बघितले मॅसेजेसची, मॅसेज काही दिसत नाहीये. तर मी जाते ऑफ आणि बाय बाय. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ तर रोज येतातच ब्लॉगमध्ये म्हणत आहे, सॉरी, पुढल्या लाईव्हमध्ये. व्हिडिओ तर येतच असतात.